विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कारण आज राज्यात आजपासून बारावीची परीक्षा सुरू होते. पंधरा लाखाहून अधिक विद्यार्थी बारावीची परीक्षा देणार आहेत. गैरप्रकार रोखण्यासाठी दोनशे एकाहत्तर भरारी पथकं ही तैनात करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू होते. मुंबई विभागातून नियमित तीन लाख पंचवीस हजार पाचशे एकाहत्तर विद्यार्थ्यांसह एकूण तीन लाख बेचाळीस हजार बारा विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. कॉपीसारखे गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकं तैनात करण्यात आली. वाणिज्य शाखेचे सर्वाधिक म्हणजेच एक लाख सहासष्ट हजार चारशे एकोणतीस विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. त्यामुळे आजपासून या बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. तर आजपासून राज्यात बारावीची परीक्षा सुरू होते, त्यामुळे या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राज्यात आजपासून बारावीची परीक्षा सुरू होतीये, कशा पद्धतीनं प्रशासनाकडून या संपूर्ण परीक्षेसाठी तयारी करण्यात आली आहे?
अंकिता, बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आज सर्वात मोठा दिवस आहे, कारण की बोर्डची जी परीक्षा आहे तर आजपासून जे आहेत सुरू होत आहेत. संपूर्ण राज्यामध्ये बारावीच्या परीक्षा ज्या आहेत त्या आजपासून सुरुवात होत आहेत आणि या परीक्षेसाठी जे आहेत तीन लाख पंचवीस हजार विद्यार्थ्यांसह एकूण तीन लाख बेचाळीस बेचाळीस हजार विद्यार्थिनी जे आहेत या परीक्षा देणार आहेत. आणि अनेक पथकं जे आहेत, दोनशे शहात्तर पथकं जे आहेत ते नेमण्यात आलेले आहेत. कुठलाही कॉपीसारखा गैरप्रकार टाळण्यासाठी जे आहेत पथकं नेमण्यात आलेली आहेत. सोबतच अनेक असे सेंटर्स आहेत ज्या ठिकाणी ड्रोनद्वारे जे आहेत नजर ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर मोठा पोलीस बंदोबस्त प्रत्येक सेंटरवर जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. राज्यातील ग्रामीण भाग असो की शहरी भाग असो, ही परीक्षा जी आहे दरवर्षी होत असते आणि या परीक्षेसाठी सुमारे पंधरा ते सोळा लाख विद्यार्थ्यांनी जो आहे अर्ज देखील केला होता अशी माहिती मिळत आहे. आणि त्यामध्येच आपल्या मुंबई शहरातून एक लाख सव्वीस हजार विद्यार्थी जे आहेत ते परीक्षेला बसलेले आहेत. अंकिता.
नक्की शुभम, त्यामुळे एकंदरीतच आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. प्रशासनामार्फत देखील आता यासाठी जोरदार तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.